राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण अ, कळवण तालुक्यात एकलेरा या गावामध्ये आलेलो आहेत. तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत खुशाल बोरसे. ते आपले गेल्या तीन वर्षापासून लगातार आपलं राही फुरसुंगी प्लस हे वाण वापरू राहिले. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. दादा, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी खुशाल दत्तात्रय बोरसे, राहणार एकलहरे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. तर अ, तीन वर्षापूर्वी मला या राही कंपनीच्या बियाण्याबद्दल माहिती भेटली. आम्ही दोन तीन भाऊ आहेत आणि आम्ही सगळे सगळ्यांना या बियाण्याबद्दलची माहिती भेटली. तर आम्ही बियाणं आणलं, तर त्या पहिल्या वर्षी आम्ही दहाच किलो घेतलं ट्रायल म्हणून.
हं. पहिल्या वर्षी.
हो, पहिल्या वर्षी दहाच किलो घेतलं आणि रिझल्ट खूप छान आले. उतार, बियाण्याचा उतार चांगला भेटला, नंतर ॲव्हरेजही चांगलं भेटलं, नंतर चाळीत टिकाऊ क्षमता बी चांगली होती.
हं.
पण हे दरवर्षी मी काय करतो, दोन प्रकारचं बियाणं घेतो, पन्नास टक्के हे, पन्नास टक्के राईची सुरुवात केली.
हो.
आता राई ऐंशी टक्क्यावर गेलं <laughs> तिसऱ्या वर्षात.
तर तीन वर्ष म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये तुम्ही वाढवत वाढवत गेले, दहा किलो दहा
वाढवत वाढवत गेलो, कारण आपण बघतो ह्या वेळेस ज्या कंपनीचा रिझल्ट चांगला आला दुसऱ्या वर्षी येईलच याची काही गॅरंटी आजपर्यंत वाटलं नाही.
राहत नाही. हो हो चालेल.
पण राईचं वाढतच गेलं.
वाढत गेले.
कलर, क्वालिटी सगळ्या गोष्टी छान आहेत. उतारला पण चांगला आहे आणि डबल पत्तीचा कांदा असल्यामुळे टिकवण क्षमता चांगली आहे आणि कोजळीला बी बऱ्यापैकी कमी कोजळी लागते याला, बळी पडत नाही.
म्हणजे बळी नाही पडत, बळी पडत. आणि ह्या वर्षी ॲव्हरेज वगैरे काय मिळालं तुम्हाला?
या वर्षी तसं पाहिलं तर ॲव्हरेजचा प्रॉब्लेम आहेच, पण चांगला भेटला.
चांगला भेटला.
हो.
आणि तुम्ही स्प्रे वगैरे काही खाद्य वगैरे?
हो, स्प्रे. हो हो, स्प्रे तीन स्प्रे घेतो कांद्याला.
तीन स्प्रे झाले.
हो.
कसले कसले झाले सांगता येईल आपल्याला?
हो हो, पहिला झालाय माझ्या अंदाजे सापची पावडर अलिका आणि दुसरा लुना आणि कॉन्फिडॉर सुपर आणि तिसरा सोलोमन आणि लुना, तीन स्प्रे झाले.
हम्म, हम्म, हम्म. आणि किती म्हणजे किती दिवसानंतर काढणी केली आपण लागवडीनंतर?
लागवडीनंतर मी एकशे सात आठ दिवसांनी काढला.
एक ते सात ते आठ दिवसामध्ये.
बरोबर.
आणि चांगल्यापैकी माल तयार झालेला आहे तरी यांचा म्हणजे साईज, कलर.
चांगल्यापैकी तयार झालेला आहे मग.
आणि इथं आपण बघू शकतो हे सर्व आपलं राईचंच स्टोरेज केलेलं आहे. तर आपण इथं प्रत्यक्षात बघू शकतो.
हो,
अजून तुम्हाला काय वाटतं, कंपनीने कुठल्या प्रकारे बदल केला पाहिजे आपण यांना? तुम्हाला काय काय कमतरता वाटते आमच्यामध्ये?
असं मला तर काही वाटत नाही बदल केला पाहिजे. जे आपल्याला अपेक्षित असते तर ते वाढवा दिसतच आपल्याला.
हम्म. शंभर टक्के आम्ही म्हणजे अ, शेतकरीच्या म्हणजे अ, क- नुकसान होऊ नये ती पूर्णपणे काळजी घेतली जाते आणि शेतकरीला दोन पैसे मिळावं ती पण आमची अपेक्षा असते.
हो. आणि
बाबा शेतकरी खुश तर आम्ही खुश. त्याच्यामुळे आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करत नाही की बाबा अ, या वर्षी बुवा आपलं उरलेलं बियाणं आहे पुढच्या वर्षी, असं कुठलंही दोन प्रक दोन नंबरचं काम आपल्या कंपनीत होत नाही. ही तुम्ही पण दखल घ्या.
हो हो, तिथं तुम्ही बघू शकता ना, आता मी माझ्याकडे तीस पस्तीस ट्रॅक्टर विकले गेले, तर माणूस विकतो कोणता माल जो टिकायची गॅरंटी नाही, कलर क्वालिटीत कमी असतो.
हं.
जो चांगला माल आहे आपल्याला गॅरंटी स्टोअरला राहू शकतो.
तो आपण तो आपण हो.
तर आपण हो हो, तर पूर्ण राईचा स्टोअर केला म्हणजे विषय नाही.
विषय नाही.
<laughs>
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत राही नॅचरल सीड्स, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.